हे अशा कोणी धमक्या देत असेल, फुसके बार सोडत असेल, shivsena आहे, ही बोगस shivsena नाही आहे. uddhav thackeray आज कोकण दौऱ्यावर निघालेले आहेत. दोन दिवस ते पूर्णपणे कोकणच्या दौऱ्यात असतील. त्यांचा कार्यक्रम आपल्यापर्यंत संपूर्ण आलेला आहे आणि कोकणची जनता माननीय uddhav thackeray यांची प्रतीक्षा करते. त्याच्यामुळे हे असे पादरे पावटे कोणी काय बोलत असतील, काय काय फुसकुला सोडत असतील, त्याकडे दुर्लक्ष करावं. अशा धमक्या, अशी फुसफुस <coughs> याची पर्वा न करता shivsena पुढे गेली आहे. <coughs> त्याच्यामुळे uddhav thackeray यांचा कोकणला दौरा हा नियोजित आणि ठरलेल्या कार्यक्रमानुसारच होईल. सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, प्रत्येक ठिकाणी त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी कोकणवासियांनी केलेली आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातच uddhav thackeray हे लवकरच संपूर्ण राज्यात दौऱ्यावर जातील, प्रत्येक लोकसभा मतदारसंघात जातील आणि लोकांशी संवाद साधतील, अशा प्रकारचा कार्यक्रम. अशी बात है ना, अगर इस्तीफा सौंप दिया है, आप कैबिनेट में काम करना नहीं चाहते, आप ओबीसी के लिए काम करना चाहते हो और आपका इस्तीफा मंजूर नहीं किया जा रहा है, ये दोनों की मिलीभगत है. मैं इस्तीफा देने का नाटक करता हूं, आप मंजूर मत कीजिए, या आप इस्तीफा दीजिए, हम मंजूर नहीं करेंगे. छगन भुजबल जी जो बात आजकल बोल रहे हैं, उनके मुंह से जो बातें निकल रही है, लोग कहते हैं कि फडणवीस जी उनके मुंह से बोल रहे हैं, तो उनका इस्तीफा कैसा मंजूर होगा? लेकिन हमारी ये भूमिका हमेशा रही है, कैबिनेट में अगर कोई मुख्यमंत्री या सरकार के खिलाफ भूमिका लेता है तो उसको कैबिनेट में रहने का अधिकार नहीं, मुख्यमंत्री ने उनको बर्खास्त करना चाहिए. ओबीसी हो, मराठा समाज हो, धनगर समाज हो, सबका हक जो है, अधिकार है, उनको मिलना चाहिए. और हमने पहले भी कहा है, किसी की अधिकार छीनकर दूसरे को नहीं मिलना चाहिए. सबको अपना बराबरी का अधिकार अगर मिलना सरकार देना चाहती है तो हमारा कोई विरोध नहीं है. छगन भुजबल जी हो या जरांगे पाटिल जी है और भी नेता है, धनगर समाज के भी नेते हैं, नेता है, एक साथ बैठकर सरकार के साथ, सभी अपोजिशन के साथ निर्णय होना चाहिए. हो, पण त्यानंतर ते कॅबिनेट बैठकीत सामील झालेले आहेत. सन्मान्य छगन भुजबळ हे ओबीसी समाजाचं भूमिका मांडतायत. शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे, कोणाच्या ताटातलं काढून दुसऱ्यांना मिळू नये. मराठा समाजाच्या मागण्या आरक्षणाच्या मागण्या व्हाव्यात, धनगर समाजाची मागणी मान्य व्हावी, ओबीसीच्या ताटातलं ओरबडून कोणाला देऊ नये, ही आमची भूमिका आहे. छगन भुजबळ यांनी तीच भूमिका मांडलेली आहे. पण त्यासाठी या महाराष्ट्रामध्ये इतक्या टोकाचा जातीयवाद निर्माण करण्याची गरज नाही. महाराष्ट्र ज्या पद्धतीनं जातीयवादाच्या खाईत ढकलला जातोय, हे महाराष्ट्राच्या भविष्यासाठी चांगलं नाही. छगन भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिका या सरळ सरळ सरकार विरुद्ध आणि मुख्यमंत्री विरोधी आहेत. जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये एक मंत्री भूमिका घेतो तेव्हा त्याला मंत्रिमंडळातून बरखास्त केलं जातं. हा आतापर्यंत ही परंपरा आहे. आता भुजबळजी म्हणतात की मला मी राजीनामा दिलाय आणि माझा राजीनामा स्वीकारला नाही. आता त्यांचा राजीनामा स्वीकारण्याचा अधिकार हा मुख्यमंत्री शिंदे यांना आहे की देवेंद्र फडणवीस यांना आहे, हे स्पष्ट करावं लागेल. इतकंच मी सांगतो. त्याच्यामुळे हे जे आहे राजकारण महाराष्ट्रातलं, हे लोकांना कळतंय काय चाललंय ते. दिल्ली दिल्ली कोर्ट में गई, अच्छी बात है कि केजरीवाल जी समन्स को ज्यादा महत्व नहीं दे रहे. फिर आपने HEMANT SOREN को क्यों अरेस्ट किया इतनी जल्दबाजी में? वो भी तो मुख्यमंत्री थे. फिर आप उनके खिलाफ कोर्ट में क्यों नहीं गए? आप उनके खिलाफ कोर्ट में क्यों नहीं गए? केजरीवाल जी मुख्यमंत्री है. केजरीवाल कहते हैं कि मेरे बारे हमारे खिलाफ जो कार्रवाई है वो गलत है, गैरकानूनी है. HEMANT SOREN का भी यही कहना था, लेकिन आपने केजरीवाल के खिलाफ कोर्ट का दरवाजा खटखटाया और एक आदिवासी मुख्यमंत्री HEMANT SOREN को आपने सात हजार पुलिसकर्मी लेकर, सुरक्षाकर्मी लेकर अरेस्ट किया. ये दोहरी न्याय नीति कौन सी है दो मुख्यमंत्री के लिए, ये मैं समझना चाहता हूं. अच्छी बात है, और क्या दे सकते हैं सरकार? जिनको प्रधानमंत्री बनने का जिनका अधिकार और हक था, या राष्ट्रपति बनना उनका अधिकार था, उनको तो ऐसी जगह पे डाल दिया कि लोग उनको भूल गए, बीजेपी भी उनको भूल गई. आज जो ram mandir की प्राण प्रतिष्ठा हो रही है और जो राजनीति वोटों के लिए चल रही है, उनके सूत्रधार तो अडवाणी जी थे. अगर अडवाणी जी ने राम रथ यात्रा नहीं निकाली होती तो आज की बीजेपी, आज के मोदी, आज के अमित शाह आपको नहीं दिखते, हम सब नहीं दिखते. लेकिन जब मौका आया तो अडवाणी जी को बाजू में कर दिया. अब अडवाणी की उम्र हो गई है सत्तानवे इयर्स. अब उनको भारत रत्न दिया है, अच्छी बात है, मैं स्वागत करता हूं. वो हकदार है, देश के विकास में उनका योगदान रहा. एक साल पहले उनको पद्म विभूषण दिया. अब भारत रत्न के बाद उनको कौन सी किताब देंगे आप, उनको कौन सी पदवी देंगे? अडवाणी को आप राष्ट्रपति कर सकते थे, मैं प्रधानमंत्री जी की बात नहीं कर रहा हूं, लेकिन अडवाणी जी को आप प्रेसिडेंट ऑफ इंडिया बनाकर उनका सम्मान कर सकते थे, लेकिन आपने वो नहीं किया. हे पहा की अडवाणी यांना भारतरत्न दिल्याबद्दल आम्हाला आनंद आहे, आम्ही त्यांचं स्वागत करतो. अडवाणी यांच्या बरोबरीनं हिंदुहृदय सम्राट balasaheb thackeray, वीर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांची मागणी आम्ही केली होती. पण आपली राजकीय सोय पाहण्यासाठी सरकार अशा प्रकारच्या पदव्यांची खिरापत वाढते. यावेळचे पद्मश्री किंवा पद्म पुरस्कारामध्ये बहुसंख्य भारतीय जनता पक्षाशी संबंधित लोक आहेत किंवा संघ परिवाराशी संबंधित लोक आहेत. लालकृष्ण अडवाणी यांचं देशाच्या राजकारणातलं, स्वातंत्र्य लढ्यातलं, सामाजिक कार्यातलं योगदान नक्कीच मोठं आहे. अडवाणी साहेब नसते, त्यांनी राम रथयात्रा आणि तो लढा सुरू केला नसता तर आजचा भारतीय जनता पक्ष तुम्हाला दिसला नसता. जो दोन खासदारांवरती होता तो आज तीनशे पार झाला त्या अडवाणींमुळे. अडवाणी यांनी सातत्याने अटल बिहारी वाजपेयी यांची पाठराखण केली. वारंवार त्यांनी अबकी बार अटल बिहारी बरं का ही घोषणा दिली. त्यांची क्षमता असताना सुद्धा प्रधानमंत्री होण्याची त्यांची योग्यता आणि त्यांचा अधिकार असताना त्यांना दूर सारलं गेलं आणि इतकं अडगळीत टाकलं गेलं की अडवाणींना लोक विसरून गेले. मग त्यांना कधी पद्मविभूषण पदवी द्या किंवा आता भारतरत्न द्या. आज त्यांचं वय सत्त्याण्णव वर्ष. अडवाणी यांना राष्ट्रपती पदाचं तरी सन्मान त्यांना द्यायला हवा होता, असं आमचं काय म्हणणं आहे. ठीक आहे, आपण प्रधानमंत्री झालेला आहात, आजन्म राहणार आहात अशी आपली इच्छा आहे, पण गेल्या काही वर्षात राष्ट्रपती पदावरील ज्या व्यक्तींची आपण निवड केली ती पाहता लालकृष्ण अडवाणी या देशाच्या राजकारणातले भीष्म पुरुष, त्यांना आपण सन्मानानं राष्ट्रपतीपदी त्यांना आणायला हवं होतं, आपण केलं नाही. आता भारतरत्न केलेलं आहे, ते आपल्या हातात आहे. ठीक आहे, आम्हाला आनंद, आम्ही स्वागत करतो. तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाकडे आता वळलेला आहात. या संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली गुंडगिरी सुरू आहे. मुख्यमंत्री कार्यालय, मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान, मग ठाण्याचा असेल, डोंबिवलीचा असेल, मलबार हिलचा असेल, साताऱ्याचा असेल, प्रत्येक ठिकाणी गुंडांना, झुंडांना, माफियांना खतपाणी घालणारं काम तिथून चालू आहे. अनेक निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांना त्या कामी त्यांनी कामाला लावलेलं आहे. मी पुराव्यासह माहिती देईन. मुख्यमंत्री कार्यालयातून गुंडांच्या मदतीसाठी फोन केले जातात, पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातात. गणपत गायकवाड यांच्या यांनी केलेल्या कृत्याचं आम्ही समर्थन करत नाही, पण या राज्यात काय चाललंय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सध्याच्या, याचा उद्रेक आणि याचा स्फोट गणपत गायकवाड यांच्या कृत्यानंतर झालेला आहे. एक आमदार जो तीन वेळा आमदार आहे तो सांगतो आहे की मला गुन्हेगार बनवण्यासाठी हातात हत्यार घ्यायला या मुख्यमंत्र्यांनी मजबूर केलेलं आहे. कारण काही असतील, अत्यंत गंभीर असा आरोप त्यांनी केलेला आहे आणि त्या आरोपाची दखल ईडी आणि सीबीआयने घेतली पाहिजे, पोलिसांनी घेतली पाहिजे, आर्थिक गुन्हा शाखेने घेतली पाहिजे. गायकवाड म्हणतात माझे कोट्यावधी रुपये, गणपत गायकवाड क्या बोल रहे हैं, मेरे करोड़ों करोड़ रुपए एकनाथ शिंदे के पास पड़े हैं, माझे कोट्यावधी रुपये एकनाथ शिंदेकडे पडलेले आहेत, हे गणपत गायकवाड म्हणतायत. आणि शिंदेने आपल्या मुलाची शपथ घेऊन सांगावं, हे कोट्यावधी रुपये गायकवाड यांनी शिंदेकडे का ठेवले, गायकवाड यांना ते कोणत्या मार्गाने प्राप्त झाले, कोणत्या व्यवहारातून मिळाले, आणि ही शंभर कोटीपेक्षा जास्त रक्कम माझ्या माहितीप्रमाणे शिंदेकडे त्यांनी कशाकरता ठेवलेली आहे, त्या रकमेचं पुढे काय झालं? मला असं वाटतं ईडी आणि सीबीआयच्या हा तपासाचा विषय आहे. ही सरळ सरळ मनी लॉन्ड्रिंगची केस आहे.
जर हिंमत असेल फडणवीस यांच्यामध्ये आणि अमित शहा गृहमंत्री यांच्यामध्ये आणि खरोखर ते सत्यवादी असतील तर गणपत गायकवाड यांनी केलेला या आरोपाची चौकशी केली पाहिजे. फडणवीस म्हणतात चौकशीचे आदेश दिले आहेत, म्हणजे काय केलं हो? चौकशीचे मी आदेश दिले आहेत. एक आमदार फायरिंग करतो पोलीस स्टेशनमध्ये आणि आपण चौकशीचे आदेश देताय? कोणाला मूर्ख बनवताय? तुमचेच आमदार आहेत भाजपचे गायकवाड, कोट्यावधी रुपये ठेवले म्हणतात शिंद्यांकडे. कोणता पैसा या? फडणवीस सांगा तुम्ही समोर येऊन, हिंमत असेल तर, आता आम्ही सांगतो पैसा कुठून आला, कोणाचा आहे आणि या क्षणी ते पैसे कुठे आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये शिंदेच्या नेतृत्वाखाली ही गुन्हेगारी सुरू आहे. खून, बलात्कार, खंडणी शिंद्यांच्या नावानं सुरू आहेत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये दोन, एक वकील दाम्पत्य आढाव आपल्याला माहीत असेल, त्यांचं अपहरण करून त्यांचा खून झाला खंडणीसाठी. आरोपी शिंद्यांचं नाव घेतात, आम्ही शिंद्यांची माणसं आहोत म्हणून. काय करताय विखे पाटील? त्यांच्या मतदारसंघातलं हे अलीकडचं प्रकरण आहे. एक वकील कपल, मिस्टर आणि मिसेस आढाव, ॲडव्होकेट आढाव, उनको कोर्ट परिसर से किडनैप किया और उनका मर्डर किया गया. Ganpat Gaikwad M L A police station में फायरिंग कर रहा है. मुख्यमंत्री कार्यालय से फोन जा रहा है, किसको छोड़ना है, किसको अरेस्ट करना है, किसके ऊपर एफ I R lodge करना है. हे आपलं राज्य महाराष्ट्राचं. आ शिंद्यांनी बोललं पाहिजे, समोर या, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय. गणपत गायकवाडने जो प्रश्न उपस्थित केलाय, माझे पैसे कोट्यावधी आपल्याकडे आहेत, कोट्यावधी रुपये, ते कसले आणि त्या पैशाचं आपण पुढे काय केलं? ईडीला माझा सवाल आहे, माझा सवाल सीबीआयला आहे, माझा सवाल लाचलुचपत प्रतिबंधक खात्यातल्या प्रमुखांना आहे. आपण I P S आहात, या समोर आणि सांगा, गायकवाडच्या आरोपावरती आपल्याला उत्तर द्यावं लागेल.